माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन केलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप बाबासाहेबांनी दिलेली घटना बदलण्याचा प्रयत्न करत असून या लोकसभा निवडणुकीत त्यांचा प्रयत्न मतदारांनी हाणून पाडावा असं आवाहन केलं.
बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
आज 14 एप्रिल 136वी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली आहे. कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे. जो संघर्ष आहे, मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण 14 एप्रिल 6 डिसेंबरला असतोच नेहमी, आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे. आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि की कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आली आहे.